नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत आळूच्या पानांची भजी. आपल्याला सगळ्यांनाच आळूच्या वड्या खायला आवडतात, पण कधी कधी काय होतं, आपल्याला त्या करायचा कंटाळा येतो आणि आणलेली पानं तोपर्यंत पिवळी पडून जातात. त्यामुळे तुम्ही ही भजी एकदा नक्की करून पहा. करायलाही खूप सोपी आहेत आणि अगदी आळूवडीच्या चवीची लागतात. याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. 4 मध्यम आकाराची आळूची पानं स्वच्छ धुवून चिरून घेतली. 1 वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आपण इथं. 7 ते 8 तिखट मिरच्या आहेत, मुठभर कोथिंबीर, 15-16 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे आपण इथे. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर बघा, मिरच्या, लसूण, त्याच्यानंतर कोथिंबीर, जिरे आणि शेवटी ओवा याच्यामध्ये घातला आणि आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे. जास्त बारीक अशी पेस्ट करायची नाही, तर थोडंसं जाडसर असंच वाटण आपल्याला याचं करून घ्यायचं आहे आणि लगेचच भज्यांचं पीठ भिजवून घेऊया. आळूच्या पानांमध्ये बेसन पीठ घातलं, त्याच्यानंतर आपल्या भज्यांना छान कुरकुरीतपणा यावा म्हणून तांदळाचं पीठही घेतलेलं आहे. लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं जे आपण वाटण बनवलं होतं ते मी आता याच्यामध्ये घालते. त्याच्यानंतर तीळ घालूया आणि चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ घालूया, चिमूटभर हळद घालायची. हे सगळं साहित्य कोरडं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी घालून पीठ भिजवायचं. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण मिरचीचं वाटण बनवलं होतं त्याच भांड्यामध्ये मी एक 5-6 चमचे इतकं पाणी घातलं आणि तेवढ्याच पाण्याने मी आता हे पीठ भिजवून घेते. मी कुरकुरीत भजी करणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंच पाणी वापरणार आहे इथं. तुम्हाला जर आपल्या नेहमीच्या कांदा भज्यांप्रमाणे मऊ भजी करायची असतील तर त्याप्रमाणे पीठ भिजवून घ्या. कुरकुरीत भजी करण्यासाठी जास्त पातळ पीठ भिजवून जमत नाही, त्यामुळे असं मध्यम मी पीठ भिजवून घेतले. याच्यानंतर आपण भजी तळायला घेणार आहोत. तेल इकडे गरम झालेलं आहे, आता आपण भजी सोडून घेऊया. तर आळूची पानं आपल्या शरीरासाठी खूप हितकारक असतात. त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं, त्यामुळे आपली हाडं मजबूत होतात, शिवाय दातही मजबूत राहतात. त्याच्यामुळे आळूची पानं अधूनमधून पोटामध्ये गेलेली कधीही चांगलीच आहेत. शिवाय आळूच्या भाजीमुळे आपली पचनक्रियाही सुधारते, केसांच्या आरोग्यासाठीही आळूची भाजी खूप चांगली असते. तर बघा, एक बॅच तळण्यासाठी साधारण 5 ते 6 मिनिट मला लागली आहेत. पहिली बॅच आपली इथे तळून झालेली आहे. बघा, दिसायलाच भजी अगदी कुरकुरीत दिसतायत की नाही. तर आळूची जी भाजी असते ना, त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट नावाचा एक घटक असतो, त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्या घशामध्ये खवखव होते किंवा घशाला खाजही होते.
हे केव्हा होतं, जेव्हा जर आळूची भाजी व्यवस्थितरित्या शिजली गेली नसेल तर हे होतं. त्याच्यामुळे आळूची भाजी किंवा आळूच्या वड्या व्यवस्थितरित्या शिजल्या जाणं खूप गरजेचं असतं. तर बघा, बोलत बोलत मी आपली भजी तयार करून घेतली. आता भज्यांसोबत खायला आपल्याला छान मिरच्याही तळून घ्यायच्यात. लहान मुलं खाणार असतील तर सॉससोबत खायला द्या, तसंही छान लागतं. आपण आता इथे 5-6 मिरच्या स्वच्छ धुवून त्यांना मधून चिरून घेतले, त्या तळूनही घेतल्या. याला आता मीठ लावून घ्यायचं आणि लगेचच भजी खायला घ्यायची आहेत. ज्यांना कोणाला आळूवडी आवडती पण करायला वेळ मिळत नाही त्यांनी अशा प्रकारची आळूची भजी नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. तोपर्यंत धन्यवाद.